अशोकराव जाधव काँग्रेस पक्षाचा जिल्हा उपाध्यक्ष आज सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तिथी निमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी भारतीय राज्यघटना सर्व देशाला दिली आणि एक राजमार्ग आखून दिला त्या राजमार्गावरून जाण्यासाठी आणि लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आजचं हे ईव्हीएम विरोधी धरणे आंदोलन आहे हे आंदोलन करण्याच्या पाठचं कारण इतकंच आहे की त्यावेळेला ज्या महाराष्ट्रात गेल्या वीस तारखेला विधानसभेच्या निवडणुका झाल्या तेवीस तारखेला त्याचा निकाल लागला आणि एक राक्षसी बहुमत हे महायुतीला मिळालं असं दाखवलं गेलं त्याच्यामध्ये युव्ही फार मोठा घोटाळा आहे जवळजवळ एकोणनव्वद मतदारसंघामध्ये हा त्यांनी घोटाळा केलेला आमचं असं म्हणणं आहे की ज्या युव्हीम ला सुरुवातीला लालकृष्ण आडवाणी अगदी नव्हे तर परवा परवा बारा दोन हजार तेरा मध्ये सुद्धा व नरेंद्र मोदींनी सुद्धा विरोध केला होता त्याच ला आपण मान्यता दिली आणि यावेळेच महाराष्ट्राचं जे सरकार आलेलं आहे हे दानवाने स्वतःला देवाचं रूप घोषित करून आजचं सरकार आलेलं आहे त्यामुळं हे दानवाने देवाचं रूप घेतलेलं आहे ते ईव्हीएमच्या माध्यमातून घेतलेलं आहे आणि महाराष्ट्राला लांछनास्पद आहे आणि म्हणून महाविकास आघाडीचा सगळ्यांचा आग्रह असा आहे की आपण हिंमत असेल तर परत हे निवडणुका बॅलेट पेपरवर घ्याव्यात आणि त्याप्रमाणे निवडणुका होऊन त्याचा निर्णय व्हावा आणि जनतेला न्याय मिळावा अशी मागणी आहे म्हणून महाविकास आघाडी आणि सर्व मित्र पक्ष सर्व समविचारी संघटना सर्व लोकांचा मिळून आणि विशेषतः जनतेचा आग्रह म्हणून काय त्या बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्यात असं आमचं महाविकास आघाडीच्या वतीने मत आहे असं आम्ही नोंदवत आहोत जय आघाडीच्या माध्यमातून आज रोजी हे संदर्भात धरणे आंदोलन इथे आम्ही चालू केलेलं आहे त्याचं कारण एकच आहे की महाराष्ट्रामध्ये आज म्हणजे ज्या जीवनुटा खड्या ज्या झालेल्या निवडणुका ज्या आहेत त्या युएमवरती जिंकल्या गेलेल्या आहेत आज युएमच्या संदर्भात लोकांच्या मनामध्ये खतन निर्माण झालेली आहे की ज्या ठिकाणी आपले उमेदवार निवडून येणार होते ज्या लोकांनी मतदान जे केलेलं होतं त्यांना माहित होतं की ह्या एका केंद्रातून आम्हाला एवढं एवढं मतदान मिळणार आहे परंतु तिथे सगळा उलटा परिणाम झालेला त्या माध्यमातून आज रोजी प्रत्येक तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये इव्हेंटच्या माध्यमात आज रोजी आक्रोश निर्माण झालेला आणि तिथून अशी मानसिकता लोकांची तयार झाली आहे मतदारांची तयार झालेली आहे की बॅलेट पेपरवरती पुढच्या सर्व निवडणुका मग त्या नगर परिषद असेल ती पंचायत समिती असेल ग्रामपंचायत असेल किंवा आणखी इतर काही निवडणुका असतील त्या सर्व निवडणुका ज्या आहेत बॅलेट पेपर वरती झाल्या पाहिजे ह्या लोकांच्या जनआंदोलनातून आज रोजी महाराष्ट्रामध्ये हे हे जनआंदोलन आज रोजी रत्नागिरीमध्ये सुद्धा आपण घडवलेलं आहे आणि त्या महाविकास आघाडीच्या सगळ्या प्रमुख पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आज रोजी याचा इथे निर्णय घेतलेला आहे आज रोजी आपण पाहिलं गेला असाल तर अमेरिकेसारख्या देशामध्ये आज रोजी तिथे बॅलेट पेपरवरती निवडणुका घेतल्या जातात एक सर्वात महत्वाची बाब आहे भारतातील केंद्रीय आयोग्य निवडणूक आयोग केंद्र जे आहेत त्यांना ही गोष्ट का लक्षात येत नाही त्याचा का अट्टाज असा आहे की ईएम मशीनद्वारे आपल्या इथे निवडणुका घेतल्या पाहिजेत त्याचं कारण आज रोजी अद्याप आपल्याला कळत नाही जनतेला परंतु आज रोजी ज्या आमदारकीच्या निवडणुका झाल्या महाराष्ट्रातल्या त्या सर्वसाधारणपणे वीस जणांनी आज सुप्रीम कोर्टामध्ये आपल्या पैसे दाखल केलेले आहेत त्याचे त्या त्या पद्धतीने त्याचे पैसे भरलेले आहेत आणि प्रत्येकाला शंका आलेली आहे की हे संपूर्ण महाराष्ट्रात जे सरकार आज रोजी जे आलेलं आहे काल त्याचा जो शपथविधी झालेला आहे तो हा घोटाळाचा शपथविधी झालेला आहे ईएमच्या माध्यमातला खऱ्या अर्थाने शपथविधी झालेला आहे आज आपण पाहिलं गेलं असेल आपण वाचतोय व्हॉट्सअपच्या माध्यमातून पेपरच्या माध्यमातून की मनसेच्या सारख्या एखाद्या उमेदवार त्याच्या घरातली चार मतं असताना सुद्धा त्याची चार मतं पडत नाहीत इथे सुद्धा मोठा घोटाळा उमेदवार जाहीर करतो आणि ही संपूर्ण जनजागृती जे आहे ती आज रोजी हा अखंड महाराष्ट्रातल्या जनतेच्या लक्षात आलेली आहेत आणि जनतेची आता मागणी आहे जनतेची अशी मागणी आहे की येणाऱ्या सर्व निवडणुका ज्या आहेत त्या बॅलेट पेपरवरती झाले पाहिजेत आणि बॅलेट पेपरवरती निवडणुका झाल्यानंतर खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आम्हाला न्याय दिलाय जे हक्क दिले ते खऱ्या अर्थाने आज रोजी त्याचा हे जर संपूर्ण असं चित्र बदललं गेलं तर लोकशाही खऱ्या अर्थाने जिवंत राहील आणि बॅलेट पेपरच ह्या निवडणुकीचा खऱ्या अर्थाने एक माध्यम आहे असं आम्हाला आज रोजी सांगू इच्छितो